अमरावती महानगरपालिकेच्या राजकारणात मोठा बदल घडत असून महापौर पदासाठी भाजपाने सव्वा सव्वा वर्षाचा फॉर्म्युला निश्चित केला आहे. त्यानुसार महापालिकेच्या पहिल्या अडीच वर्षाच्या कार्यकाळात भारतीय जनता पार्टीकडे महापौर पद राहणार आहे. पहिल्या सव्वा वर्षासाठी भाजपाचे ज्येष्ठ नगरसेवक श्रीचंद तेजवानी महापौर होतील, तर पुढील सव्वा वर्षासाठी भाजपाचेच आशिष अतकरे महापौर पदाची धुरा सांभाळतील. महापौर पदाची अधिकृत निवडणूक 6 फेब्रुवारी रोजी होणार आहे. आज भाजपाच्या अंतर्गत महत्त्वपूर्ण बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीनंतर भाजपाने दोन्ही उमेदवारांची अधिकृत घोषणा केली. विशेष म्हणजे महाराष्ट्रात पहिल्यांदाच सिंधी समाजातील व्यक्तीला महापौरपद देण्याचा मान भाजपाने दिला आहे आणि हा ऐतिहासिक मान अमरावतीचे श्रीचंद तेजवानी यांना मिळणार आहे. अमरावती महापालिकेत यंदा भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, खासदार रवी राणा यांची युवा स्वाभिमान पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांची युती सत्ता स्थापन करणार आहे. या महायुतीत भाजपाकडे पहिली अडीच वर्ष महापौर पद राहील, तर पुढील अडीच वर्षात महापौर पद युवा स्वाभिमान पार्टी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला देण्यात येणार आहे. भाजपाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या निर्णयामुळे महापालिकेतील सत्ता समीकरणे स्पष्ट झाली असून महायुतीत कोणताही मतभेद नसल्याचे दिसून येते. 6 फेब्रुवारीच्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार बिनविरोध निवडून देण्याची दाट शक्यता आहे. दरम्यान दोन्ही महापौर उमेदवारांनी आपली प्रतिक्रिया देताना शहराच्या विकासाला प्राधान्य देण्याचे आश्वासन दिले आहे.
परत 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 परत. हा, थांबतो थांबतो, काय हरकत नाही. दादा दादा दादा, एक मिनिट दादा, एक मिनिट. आकाशले पाठवून देतो.
दादा, थोडं मागं सरका मागं.
आपले मागव ना अमर.
दादा, थोडं मागं.
बस. परत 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 परत. हा, थांबतो थांबतो, काय हरकत नाही. दादा दादा दादा, एक मिनिट दादा, एक मिनिट.
आकाशले पाठवून देतो.
दादा, थोडं मागं सरका.
आपले मागव ना अमर. अमर.
हो, फक्त व्हिज्युअल घेऊन राहिलो मी.
अचिता, थोडं बोट वर घ्या, हात वर घ्या थोडं. आशिषा, आशिषा.
पहले तो मैं नीचे से लेके ऊपर तक और ऊपर से लेके नीचे तक सभी मेरे नेतागणों का मैं बहुत बहुत आभारी हूँ, जिन्होंने एक छोटे कार्यकर्ता को फर्श से लेके अर्श तक पहुँचाया है। बहुत बहुत आभारी हूँ मैं पूरे भारतीय जनता पार्टी की टीम का, जिन्होंने मुझे लायक समझा। आज महापौर की इतनी बड़ी प्रथम नागरिक की जवाबदारी मुझे दी हुई है। इसमें मैं पूर्ण कोशिश करूंगा, अपना पूरा जदोजहद करके उनके नज़रों में पूरा खरा उतरूंगा और जो जो निर्णय समय समय पर पार्टी लेंगी, मैं उसे पूरा करने की पूरी पूरी कोशिश करूंगा। विकास का है जो मुद्दा, स्वच्छता का मुद्दा है, इस पे हम प्रायोरिटी से काम करने वाले हैं। जैसे कि आप सभी को पता है कि 4 साल जो हमारे निकले हैं, ये प्रशासन राज के थे, जिसमें सबसे ज़्यादा जो प्रॉब्लम आया हुआ है जनता को, अमरावती शहर की पूर्ण जनता को स्वच्छता की, वो स्वच्छता पे हम प्रथम विचार करेंगे और सभी नगर सेवकों को साथ में लेके मैं पूर्ण रूप से काम करूंगा। यही आप सभी के लिए वादा करता हूँ। बहुत बहुत धन्यवाद।
सर्वप्रथम मी महाराष्ट्र राज्याचे लाडके प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचे खूप खूप आभारी आहे. त्याचसोबत महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे सुद्धा खूप आभारी आहे. त्याचसोबत अमरावती शहराचे लोकप्रिय पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि अमरावती शहराचे ज्यांच्या अध्यक्षतेखाली आम्हाला पक्षाचं तिकीट दिलं आमच्या धांडे साहेब आणि आमच्या पार्टीचे सगळे कोर कमिटी मेंबर यांचं सगळ्यांचं मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला तिकीट दिलं. आज आम्ही निवडून आलो आणि आम्हाला महापौर बनवलं. माझ्यासारख्या एखाद्या सामान्य कुटुंबातील पोराला आज ही संधी दिली, त्याबद्दल मी सर्व भारतीय जनता पार्टीचं खूप खूप आभारी आहे.
काय शहर विकासाचा काय अजेंडा तुमच्या समोर राहणार?
शहर विकासाचा आराखडा म्हणजे कसं, मागच्या 4 वर्षापासून अमरावती महानगरपालिकेमध्ये कोणीही नगरसेवक नाही आणि या पूर्ण प्रशासनिक राजवटीमध्ये महानगरपालिकेचं पूर्ण बजेट कोलमडलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये या अमरावती शहरातील सर्व जे नागरिक आहेत यांच्या ज्या समस्या आहेत, रोड, नाली, रस्ते, प्राथमिक गरजा ह्या पूर्णपणे मागं पडलेल्या आहेत. परंतु आता आमच्या माध्यमातून आम्हाला पार्टीने आमच्यावर जबाबदारी दिली, आम्ही त्याच्या माध्यमातून त्यांचं संपूर्ण 100% पूर्ण काम करण्याचा प्रयत्न करू.